नमस्कार, मी माधव प्रभाकर लोखंडे, मुप्टा शिक्षक संघटना जिल्हा प्रमुख. आज आम्ही शिक्षकांना ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात ज्या ड्युट्या लागल्या होत्या त्या संदर्भात ज्या दिवशी निवडणूक आहे त्याच दिवशी शिक्षकांची CTETची परीक्षा आहे आणि मतदान हे सुद्धा एक राष्ट्रीय कार्य असल्यामुळं आम्ही या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांना आज निवेदन दिलं की बाबा शिक्षकांना त्यांच्या नोकरीचा प्रश्न असल्यामुळे त्यांना CTET परीक्षा देणं ही गरजेचं आहे. तरी जिल्हाधिकारी कार्यालयातील जे निवडणूक विभागातील भालेराव मॅडम होत्या यांनी आम्हाला तात्काळ आश्वस्त केलं की त्या दिवशी ज्या शिक्षकांच्या ड्युट्या लागलेल्या आहेत त्या शिक्षकांनी त्या विभागातील आरोंना ज्यांनी त्यांची निवडणुकीची ऑर्डर काढलेली आहे त्या आरोंना जाऊन भेटून तुमची हॉल तिकीट आणि तुमची परीक्षेची ज्या दिवशीची तारीख आहे ती हॉल तिकीट आणि तुमच्या मुख्याध्यापकाचं लेटर पॅड देऊन तुम्ही तुमची निवडणुकीची जी ऑर्डर आहे ती कॅन्सल करा, त्यांनी सांगितलं. तर माझ्या सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की आपल्याला ज्या आरोंनी ऑर्डर दिलेली आहे ती ऑर्डर घेऊन आपण आणि तुमचं हॉल तिकीट घेऊन आणि मुख्याध्यापकाचं लेटर पॅड घेऊन त्या आरोंना संबंधित आरोंना भेटा आणि तुमच्या निवडणुकीच्या ज्या ड्युट्या लागलेल्या आहेत त्या तात्काळ कॅन्सल करून घ्या आणि परीक्षा द्या. सर्व शिक्षकांना परीक्षेसाठी हार्दिक त्यांना शुभेच्छा. आणि मॅडमनी आणि मुख्य माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी हा, आमचं समाधान झालंय यातून, कारण की त्यांनी
समाधान झालंय का? संघटनेच्या वतीने आज जो प्रयत्न करण्यात आला आहे.
हा, संघटनेच्या वतीनं आम्ही कालपासून सर्व अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. त्यांना आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना सुद्धा फोन केला होता, तर त्यांनी सुद्धा सकाळीच VC झाली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं की बाबा VC मध्ये सगळ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत. तरी सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की आपण प्रत्येक आरोकडे जावं आणि आपली ऑर्डर कॅन्सल करून घ्यावी. धन्यवाद.